सडकने बोर्ड लागलं होतं ना, वाचलं पण काम कुठंच चालू नाही. सडकने बोर्ड लागलं होतं ना, वाचलं पण काम कुठंच चालू नाही.
जोर आहे एकदम, बाबाचा जोर आहे आपला, पृथ्वीराज बाबाचा.
ते आम्हाला वाटतं की अतुल बाबा यावं, तरुण पिढीला वाव मिळावा.
स्टेडियम आहे ते खेळण्यासाठी आहे, कृषी प्रदर्शन भरवण्यासाठी नाही.
पूर्ण मुजोर कॉलनी बाबाच्या पाठीमागे. विकास तर पृथ्वीराज बाबांनीच केलाय, विकास तर पृथ्वीराज बाबांनीच केलाय.
आता पृथ्वीराज बाबा बी चांगला माणूस आहे.
आता करतेच इतकी दिवाळी 1500 रुपये बायका.
मी भाजपला मतदान करावं असं तुम्हाला का वाटतं? म्हणजे त्यांनी काय चांगलं केलं, म्हणजे कुठलं काम?
पण त्यांनी आता दवाखान्याचं बाबा फ्रीमध्ये आता द्यायला लागले. त्याच्या अगोदर कुठं गेलेली तर आता पार्किंगला गाड्या लावल्या तर पार्किंगचे पैसे घेतात. तर पार्किंगची गाडीचे पैसे आता परत आता घेणार, परत वसूल आमच्याकडूनच करणार.
बाबा चांगले दिसायला चांगले हे असतील, बाबा चांगले दिसायला चांगले हे असतील. भाजप म्हणजे इथनं उड्या मार तिकडं जा, पैसे वाचवा, पैसे वाटा, काही करा, हे असलं यांचं चाललंय आता.
मी प्रामाणिकपणे बोलतो, पृथ्वीराज बाबा तर आहेत तर आहेत.
आज जिकडं बघाल तिकडं सगळं पृथ्वीराज बाबानंच केलं मतदारसंघात, कोणी केलं दुसरं?
बाबांचं IT park आणण्याचं कराड दक्षिणमध्ये स्वप्न आहे.
कार्यकर्ता तसलं बा अतुल बाबाही तसलाच की, कार्यकर्ता तसलं बा अतुल बाबाही तसलाच की.
कमिशन खाऊ आमदार नव्हती ते.
बसले लबाड, बसले लबाड.
बाबाचा कारखाना सुद्धा तो कारखान्याचा पुढला माणूस आहे.
गावासाठी, समाजासाठी किंवा भागासाठी यांचा काहीही भाग नाही.
त्या कारखान्यातलं डावपेच करते.
ओके.
हो.
कार्य चांगलं आहे आणि मुख्यमंत्री पदाच्या योग्यतेची माणसं आहेत आपल्या.
मुख्यमंत्री
सातारा जिल्ह्याचा मुख्यमंत्री आपल्याला हवा आहे.
भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचार आहे.
तुम्ही लावणार टीव्हीला?
हो, दाखवणार.
म्हणजे आम्ही टीव्हीला दाखवा आम्हाला.
हो.
म्हणजे त्यांनी खाऊ मार
मारते ते कशाला? तुमच्यावरती कुणीही दबाव आणू शकत नाही की तुम्ही यांना मत द्या किंवा तुम्ही त्यांना मत द्या.
जे कार्यकर्ते त्यांची जे आहेत ना बगलबच्ची, त्याच्यामुळे अतुल भोसलेला फटका बसू शकतो त्याच्यात.
एकदमसाठी हे प्रकार पण चालू आहे.
असं आहे की त्यांचा वैयक्तिक दवाखाना नव्हे.
सभासदांचे हॉस्पिटल त्याने स्वतःच्या नावावर करून घेतल्यामुळे लोकांच्या चीड आहे ती.
पण ते आता दादा म्हणले की 3300 रुपये दर आहे FRP पेक्षा जास्त.
हो हो.
गावातलीच एक जण
दाखवायला नुसतं, सांगायला नुसतं.
हा.
प्रत्यक्षात काय बघितलंय का कुणी?
3300 रुपयाच्या दरम्यान FRP पेक्षा जास्त दर जो आहे हा या कारखान्याच्या मार्फत दिला जातो.
मी म्हणतो की आमच्या गावचा चांगल्यापैकी विकास पृथ्वीराज बाबांनी केला आहे.
बाबानं, पृथ्वीराज बाबानंच जो निधी टाकलाय.
तर बसल्यांचे काय आहे नुसतं भपकाया.
मला त्यांनी एक वर्ष झालं कुठलंही काम करून दिलं नाही. मी त्या पदावर होती त्यापासून.
कोंबडीला उकरायला सुद्धा जागा ठेवलेली नाही, की कॉन्क्रीट बाबांनी गावात दिले.
नुसतं म्हणजे भपके बाजी, एक वर्षात मला काय कामच करून दिलं नाही.
पण त्यांनी काय ते हा हा म्हणले तुमचं काम करू करू करून असे 4 वर्ष घालवले तरी काय आमचं काय त्यांनी काम काही केलं नाही.
पाणी येतं की एक टाइम.
24 आता ती
24 तास नाही हो, 24 तासाने एकदा.
त्यांनी कसं सिमेंट वगैरे कमी वापरून रस्ते बिस्ते केले ते.
बर.
एका घरात जर 4 माणसं असली तर 4 दिवसांनी सांगायचं इकडे द्या, आणि 4 दिवसांनी सांगायचं इकडे द्या.
बर,
ही स्कीम 2014ला स्थापन केली.
बर.
ती मंजूर केली पृथ्वीराज बाबांनीच. परत 2017ला काहीतरी त्याचं उद्घाटन झालं या, ती केलं अतुल बाबांनी.
24/7ची जी स्कीम होती त्यांनी पूर्ण गुंडूळ खाल्ली आहे, केलेलं त्यांनी.
अतुल बाबांना काहीच केलं नाही कोळस.
भाजपमध्ये झालं की ओके होतं या. आणि कसं असते राजकारणात आता 2 दिवस इकडं 2 दिवस तिकडं.
आम्ही गरीब असलो म्हणून काय झालं, आम्हाला काही किंमत नाही.
बाबा अतुल बाबा काय, अतुल बाबाला काय बोलायला भेटत नसतो.
पृथ्वीराज बाबा करतील का काम?
करणार करणार, कारण ते ज्यांनी सांगितलंय मला की ते करतातच.
पृथ्वीराज.
पृथ्वीराज बाबा का?
माझे हजरे आहे म्हणून बोलतो, देवाचे हजरे म्हणून बोलतो. अतुल बाबांनी सगळं काढलं, बायकांच्यासाठी काढलं, काय दिलं? 76 वर्षाचं वय झालं, कसपाट नाही. पोरग माझं 4 वेळा गेलं तरी त्यांनी दक्षात तुला घेतलं नाही.
बाबांचं काय असं म्हणजे पृथ्वीराज बाबांचं काय असं काय बोलूच नका तुम्ही. पृथ्वीराज बाबांचं लय आहे, म्हणजे कराड दक्षिणला लय लय म्हणजे लय दिले.
विकास पुरुष आहे पृथ्वीराज बाबा, म्हणजे विकास पुरुष आहे, बाकी कोणी काही करू शकत नाही.
आम्ही काय, आम्हाला आदेश आलाय वरनं पृथ्वीराज बाबांचं काम उदयसिंह पाटील दादा.
करायचं. कुठून आलाय?
5-10 तास चालवायचा JCB म्हणजे विकास नव्हे.
काय काय जण टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतात, उदयदादा टप्प्यात घेऊन कार्यक्रम करतात, त्यामुळे तुम्ही उदयदादांच्या बद्दल जर काय बोलूच नका.
विरोधक 1979 पासून तेच म्हणते,
पण त्यांच्या घरातनं पाय बाहेर पडला की ते डायरेक्ट पृथ्वीराज चव्हाणांनी केलेल्या रस्त्यावरच पडतो.
ज्यांनी राज्याचा कारभार केलाय ते एका बाजूला आहे आणि अजून एका भागाचं प्रतिनिधित्व 45 वर्षामध्ये त्यांना करता आलेलं नाही किंवा जनतेनं करून दिलेलं नाही, ते एका बाजूला आहे.
की यात्रा आली की देव पालखीत घालायचा आणि गावातनं मिरवायचा, पालखीचं यात्रा झाली की ते देव मंदिरात ठेवायचा. मला एका प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना सांगायचं आहे, यात्रा कधी बी जो देव जगाला पावतो अशाच अशाच देवाची यात्रा होत असती आणि अशाच देवाला त्या पालखीमध्ये बसवायचं असतं. मसोबाची यात्रा कधी झालेली नाही आणि ही मसोबाच्या लायकीची झाली.
तुमचा
अहो होयाला काय जर सार्वजनिक चांगली लोक जर असली की नाही तर सगळं होतं.
बरं.
एक एकीकडे गेला एक इकडे गेला म्हणजे होत नाही काम.
बरं.
असं कसं आहे माहिती आहे का, वरनं मस्त आहे हे जे ते जे म्हणायचं, पण आतनं कोणाला काय कळतंय ना.
राजकारण काय नाही, आमच्या गावात खेळीमेळीचं राजकारण असते.
खेळीमेळीच असते.
हो.
मला सांगा, पृथ्वीराज बाबा म्हणजे आमदारांना निधी किती भेटतो? सर्वसाधारण 5 कोटी 10 कोटी असा निधी भेटतो. मग सर्वसामान्यांना जर 500 कोटी 100 1000 कोटी जर निधी जर भेटत असता तर आमदाराची गरजच काय? तुम्हा आम्हाला पण निधी भेटायला पाहिजे होता ना.
हे जर पावसाळ्यात जर झालं फुटलं तर आम्हाला पाणी साठणार नाही ना.
लाडकी बहीण योजना आणल्या
पण साहेब तुम्ही लक्षात घ्या, 100 रुपयाचा स्टॅम्प लगेच दुसऱ्या दिवशी 500 रुपये झाला.
फक्त 10 लाखाचा निधी आलेला आहे आणि बोर्डवरती फक्त 6.5 कोटी रुपये निधी दावलेला आहे. कुठेही मंजुरी नाही, काहीही नाही अजिबात.
आता ह्या मतदारसंघात जर बघितलं का नाही तर नुसते ते म्हणजे विरोधकांचे, मला कोणाबद्दल काय बोलायचं नाही, नुसते बोर्ड आहेत, प्रत्यक्षात कामं काय नाही.
आता हे जो बाकीचे म्हणते तेव्हा काय, आता ह्यो रस्ता, हा ह्यो रस्ता 6 कोटीचा आहे, आता कवा होईल त्याची आम्ही वाट बघतोय.
बाबांनी मंजूर केलेले काम अडवायचा विकास हे त्यांचा विकास.
आपण त्याच्या अगोदर पृथ्वीराज बाबांनीच पहिला रस्ता gutter to gutter, face to face डांबरीकरण केलंय.
आमचा ऊसच नाही.
हॉस्पिटलला
जातच नाही कधी.
का?
नाही.
पृथ्वीराज बाबाचा आतापर्यंत होता.
काय काय
रस्ते म्हणा, पाणी दिलं म्हणा.
मुख्यमंत्री झाल्यानंतर बराचसा विकास केला, आत्ताही बराच विकास केला. 24/7 नळ योजना त्यांनी पहिल्यांदा आणली आणि आमचं गाव संपूर्ण भारतात पहिलं गाव हे असं आहे ग्रामीण भागातलं. कापिले गाव पहिलं गाव आहे 24/7 योजनेतलं.
पहिलं गाव आहे.
पहिलं गाव आहे.
कुठं पडतं?
खूप त्यांचा आहे तेवढाच विकास करतो.
तो रस्ता गाव वापरते सगळा.
गाव वापरते.
सगळा मेन रोड आहे. अतुलबाबांच्या माध्यमातून भरपूर रोजगार निर्मिती झालेली आहे. साधारण 100 100 लोक इथले कामाला आहेत.
भरपूर म्हणजे किती झाले?
श्रीनिवास पाटलांनी दिली, पण यांनी फंड त्यांच्या बोर्डावर टाकले, आम्ही स्कीम आणली.
इलेक्शन विकासावर बोलायचं आहे ना?
बरोबर.
मग हे कामगार ट्रस्टीची कशाला वापरायची?
पहिल्या पूर्वीपासून आलेला हा काँग्रेस पक्ष आहे.
बर.
हे आत्ता काल परवा आलेला आहे, ते कम फेमळ काय असेल ती बाकीची गोष्ट.
बर. तर गावमध्ये कृष्णा हॉस्पिटलमध्ये सभासदांची पोरं डॉक्टर झालेली किती आहेत?
एक पण नाही.
सांगितलं की अतुल भोसलेंनी बरेच रस्ते केले गावात.
कुठं केले? कुठलं केले रस्ते?
हा रस्ता केला
मागल्या 4 9 19 2 50 लाख रुपये टाकले पट्ट्यामधलं समाचार भूमी
केलं की 50,000 झाले का नाही की 5,000 वाढव कमी करायचं.
हा.
आणि बिल तेवढंच असायचं, 45 तर 45 असायचं.
बर.
70% ऊस राजाराम जातो.
70% कापिलमधनं.
कापिलमधनं.
मुळात कसं आहे, माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात त्यांनी 100 बेड कृष्णा हॉस्पिटलसाठी दिले.
कुठलाच रस्ता राहिलेला आता विरोधक म्हणतायत की अतुल भोसलेंनी फक्त बोर्डा विकास केला, त्याला काय सांगाल मग?
कुठलाच राहिला नाही. कोण म्हणतंय?
विरोधक बाकीच्या गावांमध्ये.
कुठे विरोधक बोलवा की समोर
बाकीच्या गावांमध्ये.
काय नाही, आता काय जे जे त्या मनाचं आहे, पण जी खरोखर परिस्थिती आहे ते सर्व लोकांना, गावकऱ्यांना माहीत आहे. त्या गोष्टीकडे त्यांना बी माहीत आहे, विरोधकाला बी माहीत आहे.
त्यांनी पुरावे घेऊन यावे ना, आम्ही पुरावे दाखवतो पाहिजे तर.
नाही, त्यांनी व्यवस्थित योग्य पद्धतीने संस्था चालवलेली आहे.
लोकांनी कोरोना काळामध्ये दवाखाना होता, त्यांनी बेड सोय केली, चांगली गोष्ट केली, पण सरकारकडून त्यांच्याकडे पैसे मिळालेच ना त्यांना, थोडी फुकट केली त्यांनी.
ते कोविडचं काय लावलंय, माणसाची माणसं मेली, त्यात कितीतरी मेली, आणि ह्यांची ती प्रचार यंत्रणा राबवावी लागल्यात. म्हणजे काय आम्हाला
सगळ्या एकाच म्हणजे बोलू शकत नाही.
एकाच बोलू शकत नाही.
कारण दोन्हींचं पण, हो, दोघांचे पण काम आहेत, त्यामुळे दोघांकडे पण परिवर्तन आहे दोघांकडे.
परिवर्तन आहे.
हो, 100% दोन्ही नेत्यांकडे.
म्हणजे कोण पण येऊ दे, गावचा विकास
हो, अटळ आहे, अटळ आहे.
100% मुस्लिम समाज हे पृथ्वीराज बाबाच्या पाठीमागे 100% उभा राहील.
तुम्ही प्रत्येक गोष्टी तुम्ही पब्लिसिटी करताय हो, प्रत्येक गोष्टी. ती नोकरी लावली, हे लावल्या, आता विलास काकांचं आयुष्य गेलं की त्यात किती नोकऱ्या लावल्या, त्यांनी कधी हिशोब ठेवला होय त्याचा?
काय सांगा दादा, कोणाची हवा आहे?
अतुल बाबांची.
अतुल बाबांची हवा आहे. किती रस्ते झालेत गावात?
भरपूर झाले.
भरपूर म्हणजे किती?
आता पृथ्वीराज चव्हाण साहेबांना पण मी हेच सांगतो, एक मोठं हॉस्पिटल काढा, तर गोरगरिबांची पोरं बी शिकतील आणि एखादा कारखाना मोठा काढा, म्हणजे एकामेकाची ऊस न्यायची भानगडी राहणार नाही. 4 कारखाने आले की सगळे ऊस जाईल गावातल्या.
आमच्या गावापुरतं जर बोलायचं झालं, आमच्यामध्ये हिंदूमध्ये मुसलमानमध्ये कुठलंही वैर नाही.
ते जे पृथ्वीराज चव्हाणचा कार्यक्रम असल्यावर सरपंचला जाणं भाग आहे ना, त्याचे फोटो काढून तिकडे पाठवले अतुल बाबाला, म्हणून त्याला ऍडमिशन दिलं नाही. मग गरीबाच्या पोरांना शिकायचं का नाही शिकायचं?
गावात आता अतुल बाबांचंच आहे, कारण अतुल बाबांची बरीच कामं झाली.
किती कामं झाले अतुल बाबांच्या माध्यमातून?
मंदिराला आमच्या विठ्ठल
बरीच म्हणजे कुठली कुठली?
विठ्ठल मंदिराला ब्लॉक आले.
ओके.
काँग्रेसमध्ये उद्या कुठलाही उमेदवार येऊन अतुल भोसले त्यांना काय पक्ष बदलत असतात, उद्या ते काँग्रेसमध्ये आले.
बाबांच्याकडे एक आहे तेवढी माहिती, बाबांच्या गाड्या कुठे आहेत बाबांच्याकडे?
नाही, भांडवल कशाला करायचं असलं, भांडवल करायचंच नाही.
भांडवल नाही करायचं.
नाही करायचं.
वरनं पैसे येते ती, पण ही मधली लोक खाते ती.
शिवाय बाबाच्या विरोधात नाव काढणं म्हणजे चुकीचं आहे, वाईट वांगाळ बोलणं ही बोलू नये. हे जिल्ह्यात तालुक्यात त्यासारखा माणूस नाही.
माणसाने आता बघितलं की MH 10, MH 42, MH 34 हे कुठलं पासिंग आहे? कराडात मला एखादी गाडी दाखवा, आपल्या कराड दक्षिणमध्ये एखादी गाडी दाखवा. MH 50, MH 11 असलं तर आम्ही ते मान्य करू की आमच्या दक्षिणेतनं गाडी आली म्हणून. एवढी वाहनं आली कुठनं?
बर, म्हणजे वाहनं बाहेरून आली?
हा, वाहनं बाहेरून साहजिकच आहे ना.
तुम्हा सर्व युट्यूबरना माझी विनंती आहे, तुम्ही हे जे विधानसभेचं इलेक्शन आहे कराड दक्षिण मधलं, हे बाबा विरुद्ध बाबा करू नका. तुम्ही हे जे इलेक्शन आहे हे काँग्रेस विरुद्ध भाजप.
11-11.5 कोटींचा निधी अतुल बाबांच्या माध्यमातून आलेला आहे.
नुसतं भूमिपूजन केले, नारळ फोडली, मग नारळ फोडणार मग आहे पुढे तसं.
आता बाबांनी जरा अतुल बाबांनी थोडं आता दिलं आहे शेवट शेवट आता या मागले 1-2 महिन्यापासून कॉन्क्रीट रस्ते वगैरे केलेत.
बा फक्त नारळ फोडून खायला आलेत ते, त्यांचा हात दुखायला लागला नारळ फोडून. सर्वसामान्य माणसांना विकास पाहिजे ना. आता
पार्ल्याला जशा पद्धतीने हे केलं, काशीगावला ते सेंटर उभं केलं, ह्या सगळ्या गोष्टी ते केल्या त्या बाबांनी काय निस्वार्थीपणे केले.
आणि आमच्या नेत्याचं कसं आहे, उदय पाटलांचं बंदुकीची गोळी आणि उदय पाटलांचा शब्द दिला की दिला, काँग्रेस तर काँग्रेस आणि उंडाळकरांच्या रक्तात काँग्रेस आहे.
अतुल भोसलेंच्यावर लबाड शिक्का आहे. हा जेव्हा अतुल भोसले जेव्हा शिक्का जाईल तेव्हाच अतुल भोसले आमदार होईल.
माझं तर त्यांना असं मत आहे की तुम्ही कारखान्याला उभं राहावं अगोदर, तिथं चेअरमन झालं पाहिजे आणि मग विधानसभा वगैरे बघा.
कृष्णा तुमचा ऊस जातोय, कसं दर कसा आहे?
दर आहे रताळ.
ती काय आहे, बोलाच्याच भात आणि बोलाचीच कडी, नुसत्या थापा आहे त्या.
अतुल बाबांनी दवाखान्याच्या माध्यमातून कामगारांना रोजगार मिळवून दिला.
कोडरीचा तसा अंदाज बघता कायमच कमळाचा झेंडा लागलेला असू दे, पण बरोबर निकाल लागल्यावर कळतंय की काय विषय खरा आहे.
टेबल आमचं थांडलं सगळे झालं, अनेक म्हणायचं आम्ही विकास केला, आम्ही हे केलं ते केलं, आमची आमची आमच्यावर वावरते ती.
हे आता चरी हातात मी घेतल्या, काय करायचं आता? म्हणजे इतका मला त्रास झालाय की आमच्याच गळ्यात आता गळ्यावर सुरी फिरवायचं काम झालंय.
त्यांनी मंजूर केलेलं आहे, खरं आहे का मग हे?
हा खरं आहे ना, ते निधी जास्त दिलाय आता अतुल बाबांनी ह्या रस्त्यासाठी.
ही आता जे आपण रोडवर थांबलो हा अतुल भोसलेंच्या माध्यमातून झालेला रस्ता आहे. 10 लाख रुपये त्यांचा काहीतरी निधी आला होता, पण रस्ता पूर्ण करताना त्यांनी 10 लाख रुपये निधी एकाच रस्त्यावर नाही टाकला.
शनी भोसले कंपनीने काही सुद्धा केलेलं नाही. भोसले
आमचे ऊस जाळल्यावरच नेतात ते.
गावात आता भोसल्यांचा कर्मचारी आहेच की, म्हणजे ट्रस्टवरची लोक वगैरे कामाला आहेत.
लाडक्या बहिणीच्या पैशाचा काही सुधीक उपयोग नाही.
बाजू काय बाजू, इथं परमनंट आमदार एकच आहे. कराड दक्षिणमध्ये अशी भरपूर लोक आहेत ती जी त्यांच्या बाजून आहे, ती फिरती ती पण म्हणते ती आमचं वोट पृथ्वीराज बाबासनी देणार आम्ही.
त्यांची अतुल भोसलेंची जरा हवा असते सुरुवातीच्या काळात.
हवा हवा नसते, हवा तयार केली जाते.
ह्यांचं कसं होतंय, ह्यांचं ह्यांनी कामगार उभं करायचं, सत्ता भोगायच्या. ग्रामपंचायतीचा जो वित्त आयोगाचा निधी येतो त्यांची उद्घाटन भूमिपूजन ह्यांनी करून जायचं म्हणजे भोसलेने. मग सभासदासनी दमदाटी द्यायची, काय उसन येणार नाही, एखादं प्रचाराला गेलं नाही त्याला म्हणायचं कामावरून येऊ नकोस.
मग झालंय का कसं असं कधी बाबा कामगार एखादा कामावरून काढून टाकला?
बरीच काढली ती.
कृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट हा आमच्या सभासदांच्या, आमच्या बापाच्या घामाच्या पैशातून निर्माण झालेला हा ट्रस्ट आहे आणि त्यामध्ये जे आमचे गावातले कामगार आहेत त्यांना फक्त ठराविक अतिशय चतुर्थ श्रेणीचं काम त्यांना दिलं जातं. मी जे काय काम दिलं जातं ते मी त्याचा उल्लेख करणंही बरोबर नाही. इतक्या खालच्या लेवलचं काम त्यांना आमच्या कामगारांना दिलं जातं. अशी कामं भोसलेंच्या माध्यमातून होत असतात.
त्या माणसाने बी सांगितलं ती काय बंटी कोल्हापूरवाला बंटी आला तो ते?
काय म्हणले
म्हणले ते बघा पैशाचा धूर चाललाय, लक्ष ठेवा.
अतुल बाबांनी दुसरं काय काम केलं नाही, त्यांचं दवाखाना तेवढं भरायचं काम केलंय.
टाकलंय नुसतं ह्या कागदावर आलं, पण प्रत्यक्षात काहीच नाही.
बरं, काय तुमच्या गावाला किती आलंय?
आमच्या गावाला काहीच अजून आलं नाही.
ते पुस्तकात किती आहे?
पुस्तकात आहे 10 कोटी.
हो.
किती?
10 हो, आणि काहीच नाही.
कोटी. होय
सेवा देण्यापेक्षा त्या चॅरिटेबलच्या माणसामुळे जर गावात कोरोना आला आमच्या.
बर, असं कशावरून?
तसं त्याच पहिला व्यक्ती तोच गावला.
म्हणजे आता भाषण ऐकलं आम्ही, पण एवढं आपल्याला काही चांगलं वाटलं नाही.
चांगलं वाटलं ना.
अतुल भोसल्यांचं देखवायचं काम नुसतं.
हे आपलं बघायला घेतले बम पेटवायला, बम पेटवायला हे करायला कागद
काय बघू बरं काय
पत्रकात माझे काय दवाखाना आहे, DY पाटलाच आहेत, हे आता कृष्णा आहेत, पण ते राजकारणात कशाला बिनकामाचं असलं?
हे नुसता खेळ आहे तो. खेळ ह्याचा काय केला, खेळ केला. प्रत्यक्ष कुणीला कोळी नव्हता, काय नव्हता. उचलायची गाडीत घालायची, तिथं नेऊन ठेवायची आणि तिथं ते
पैसे घेणार.
झाली.
अमित शहा येऊन काय करायचं, हे काय देशाचं राजकारण आहे.
हो, ते अतुल बाबांनी पाडलं.
कशासाठी म्हणजे काय
मी बांधून देतो म्हणून, परंतु ते बांधलं पृथ्वीराज बाबांनी. त्यांनी पाडायचं काम केलं. 3 वर्ष आमचा विठ्ठल उन्हात होता, त्याला सावली करायचं काम, पुण्याचं काम पृथ्वीराज बाबांनी केलं.
पृथ्वीराज बाबांनी केलं.
ज्यांनी देवाला फसवलं, 4 वर्ष मंदिर बांधलं नाही, ते जनतेच काय काम करणार आहे?
का तर आमचे मंदिर 2 व 3 वर्ष तुम्ही भूमिपूजन करून जर बांधत नसाल आणि बाबा ते 2 महिन्यात काम करत असतील तर आम्ही अतुल बाबांचा आमचा रोष आहे का? का तर आमचं मंदिर झालं नाही.
त्यांच्याबरोबर मी आलो, माझ्या हस्ते पण नारळ फोडला, अतुल बाबा सुद्धा होते. पण 3 वर्ष झालं ते 4 वर्ष झाले मंदिर असंच येता जाता आम्ही रस्त्यानं असतो, पण मंदिर पावसात भिजवतो. आणि परत ते तिथे बाबासनी कळालं, परत बाबांनी बांधून दिलं.
त्यांची वैचारिकच पातळी तेवढ्या म्हटलं ते करणार नाही.
बाबा नमस्कार, काय सांगते राजकारण गावचं? बोलायचं नाही, नुसतं ऐकायचं आणि गाव बसायचं.
हे अतुल भोसले मंदिर येऊन पाडून गेले, त्याच्यावर आलेच नाही.
आता जाणार आहे ते घरला, ते त्यामुळे तेवढं करतात.
नाही बाबा आहे तो, कारण बाबा हे कराडचं नाक आहे आमच्या बाबा.
नोकरी हाय कुठली कंपनी चालू? कंपनी मोदींनी उचलून
कंपन्या नेल्या गुजरातला.
काय नेलं?
गुजरातला गेल्या कंपन्या सगळ्या.
हा सवाल उलटा कराड दक्षिणची जनता विचारते की ज्या गुजरात्यांनी आतापर्यंत लुटलं त्या गुजरात्यांना तुम्ही आणून आमच्यावरती बसवता आणि त्यांची सभा घेत आहे.
की आम्ही विकास केला, पण त्यांचा विकास हा झालेलाच नाही आता वाघावमध्ये.
रोजगार दिलेला आहे, परंतु आता कराड विकास म्हणजे आमदारांचं काय काम असते, तर आमदारांचं काम असते मतदारसंघाचे विकास करणे किंवा डेव्हलपमेंट करणे.
मोठ बांधली कुणी मोठ बांधल त्याला काय उपयोग नाही. कामाचा विकास बघून माणसं मत देणार आहे.
त्यांनी रोजगार देत असताना त्यांचा बिझनेस वाढवला आहे, त्यांच्या फायद्यासाठी आणि लोकांना रोजगार दिले. परंतु बाबांनी जर स्वतः कारखानदार झाले असते तर बाबांनी स्वतः रोजगार निर्मिती केली असती, परंतु बाबांचा कल आहे तो विकासाकडे.
काय नाही, नोकऱ्या जे आता तुम्ही बोलला ते नोकरीसाठी काय 7 आणि 8 हजार, 7 आणि 8 हजार त्या पोराला काय परवडते? त्याचं काय घरखर्च काय तो भागू शकतो.
आता आमच्या वाघावची परिस्थिती अशी आहे, 5 वर्षे ते मतदारसंघात आमच्या भागामध्ये आलेले नाहीत. 5 वर्षात कुणीही सांगावं 5 वेळा सुद्धा आलेले नाहीत, परंतु शेवटच्या 5 महिन्यामध्ये यायचं, पैशाचा महापूर, अगदी पैशाचा पाऊस पडायचा.
मोठ्या सभा घ्यायला चालू केल्या आहेत, अमित शहा येऊन गेले, कसं बघताय या घटनेकडे?
सभा काय साहेब, राज ठाकरेंच्या सुद्धा राज्यात मोठ्या होत्यात, त्याचं मतात परिवर्तन होत नाही ना.
काही स्वतः फॅक्टरी काढून लोकांनी नोकऱ्या द्यावा असं काही नाही.
परंतु कराड तालुक्यामध्ये, कराड दक्षिण असो उत्तर सातारा जिल्ह्यामध्ये जर कुठल्याही सामान्य नागरिकाला विचारलं की पैसे कोण वाटतं किंवा पैसे देऊन मतं कोण खरेदी करतं, तर कुणाचं नाव येईल? सर्वसामान्य म्हाताऱ्या माणसापासून लहान मुलापर्यंत विचारायचं, पैशावरती मतं कोण घेतं? पृथ्वीराज बाबा घेतात का अतुल बाबा घेतात?